आपण पाहत आहात ईडी टीव्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघाची पहिल्या फेरीची आकडेवारी जाहीर झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांनी ही आकडेवारी जाहीर केली. या पहिल्या फेरीच्या आकडेवारीनुसार इंडियन काँग्रेसचे कैलास वैजनाथराव काळे एकोणीस हजार तीनशे चौसष्ट, रावसाहेब दानवे एकवीस हजार नऊशे बावन्न, निवृत्ती विश्वनाथ बनसोडे तीनशे एकोणतीस, दीपक बोराडे दोनशे बावन्न, धनंजय काकडे पंच्याहत्तर, प्रभाकर बकले दोन हजार तीनशे चाळीस, बाबासाहेब शेळके पाचशे तेहतीस, भगवान साहेबराव शेळके त्रेपन्न, मुकेश राठोड पन्नास, श्याम शिरसाट त्रेचाळीस, अझहर अनवर सय्यद त्र्याहत्तर, अब्दुल रफिक अब्दुल लतीफ अपक्ष चोपन्न, अहमद रहीम शेख बागवान पन्नास, कडुबा म्हातारभाव इंगळे एकशे बारा, मारुती कांबळे दोनशे तीस, राहुल चाबुकस्वार तीनशे एक, तानाजी भोजने दोनशे एक, बाबासाहेब शिंदे एकशे पंचवीस, मनोज कोलते एकशे बावन्न, मंगेश साबळे सात हजार सातशे नव्याण्णव, ॲडव्होकेट योगेश दत्तू गुल्लापिल्ली चौऱ्याऐंशी, रतन आसाराम लांडगे पंचवीस, राजेंद्र मगरे एकशे अठ्ठ्याहत्तर, किसन लहाने एकोणसाठ, राम रुपेकर एकोणचाळीस, ज्ञानेश्वर दगडू नाडे अडुसष्ट आणि नोटा म्हणजे कोणालाच मतदान नाही असे एकशे चाळीस, अशा एकूण चोपन्न हजार सातशे चौदा मतदानाची ही आकडेवारी समोर आली आहे. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.